रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
की प्रत्येक कामामध्ये स- अ, जे टेंडर करतायत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार होत असतो. अ, जसं काय समोर या गोष्टी आणून दाखवलं की बाबा ज्या गोष्टी दोन हजार पाच हजार रुपयाचं वस्तू असतं मार्केटमध्ये केले जातात आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केले जातात. जेव्हा आम्ही या विषय कोर्टात घेऊन जातो तर कोर्ट आम्हाला प्रत्येक वेळी आम्हाला असं समज देतं की बाबा जेव्हा तुम्ही टेंडर प्रोसेसमध्ये पडून तुम्ही हा टेंडर का घेत नाही म्हणून. तर आम्हाला पण या विषयावरती ब- थोडं आम्ही रिसर्च केल्यानंतर आम्ही एक सरकारी कामं आहेत त्याच्यामध्ये का लोक टेंडरिंग करत नाही, कारण स्थानिक नगरसेवक, आमदार जे कोण असतील प्रस्थापित लोक ते त्यांच्या वर्चस्वीने ते क्रिएट करतात. त्यांनी एक चेन सिस्टम क्रिएट केलेली आहे. तर त्या चेन सिस्टम मध्ये जे चांगले लोक आहेत, जे आहेत, इंजिनियर्स आहेत, त्यांना सुद्धा अ, चांगल्या पद्धतीने कामं करण्याची इच्छा आहे, पण ते कामं करू शकत नाही. करण्यासाठी आम्ही आज अ, हे प्लॅटफॉर्म तयार केले. त्याच्यामध्ये आम्ही जे नवीन इंजिनियर तुम्ही टेंडरिंग कसं करू शकता आणि त्याच पद्धतीने जे इतके वर्षापासून टेंडर करतायत पण प्रामाणिकपणाने मदत करणार आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून या टेंडरिंगमध्ये कसं भ्रष्टाचार होतोय हे सुद्धा या प्लॅटफॉर्म माध्यमातून आपण एक्सपोज करू. आम्ही असं ठरवलंय की आम्ही फक्त लोकांना सांगणार नाही, आम्ही प्रत्यक्षात कृत्य करणार आहे. आम्ही स्वतः अ, जे लिगल आहे त्या आणि या संदर्भात थोडं सचिन शेट्टी सर आपण अ, माहिती देणार.
नमस्कार. बघा, अजय अभिनंदन करतो की अजयने असं इनिशिएशन घेतलं आहे. सेकंडली, लिटरसी रेटमध्ये आपला ठाणे डिस्ट्रिक्ट हे एटी वन पर्सेंट आहे. मुलं आहेत जे बाहेर पडतात, इंजिनियर होतात आणि पंधरा वीस हजार रुपयाच्या नोकरीसाठी धावपळ करतात. याच्या या इनिशिएशनमुळे अनेक इंजिनियर अपेक्षा धरतो आपण आणि लिगल प्रोसिजर्समध्ये कुठेही गायडन्स असेल तर आम्ही हा या प्लॅटफॉर्मवरनं त्यांना द्यायला बांधील राहू. धन्यवाद.
डमी टेंडरिंग जे होतं त्याला कसा अ, अटकाव करणार?
हा, आता सर अ, जेव्हा आम्ही कोर्टात जातो ना तर कोर्टात आम्ही जेव्हा मांडतो ते पण असेल की डबल डबल कामं काढले जातात, तर हे कोर्ट जास्त आम- आम्हाला हे देत नाही, म्हणजे त्या विषयावरती बोलायला देत नाही की बाबा प्रत्येक काम कोर्टाला एवढा ताण आहे ना की आपण असंच म्हणतोय ना तीन वेगवेगळ्या कंपनीचं, तर आम्ही त्याच रेटचं त्याच याच्यामध्ये कॉम्पिटिशन म्हणून आम्ही अ, तिथे ऑब्जेक्शन घेता येईल आम्हाला, कारण जेव्हापर्यंत आपण टेंडर भरत नाही तर तिथे आम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचा काही प्लॅटफॉर्म क्रिएट होत नाही. आणि आता जातील या मोहिमेत तर अजून जास्त त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी चुकीच्या आहे ते लोकांसमोर आणण्याकरता म्हणजे आमच्याकडे ठोस पुरावे असतात.
अ, सर, आज टेंडर ऑन मेरिट्स या नावाने आम्ही एक प्लॅटफॉर्म रेडी केलेले आहेत. मराठी उद्योजक, मराठी तरुण ज्यांना टेंडर प्रोसेसमध्ये म्हणजे प्रशासकीय कामामध्ये जे काही टेंडरिंग होतात त्याच्यामध्ये ते पुढे येत नाही, कारण ते घाबरतात की त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे किंवा स्थानिक अ, अ, लोकांच्या त्याच्यामध्ये अ, अ, ताकद आहे की ते टेंडर करू देत नाहीये. तर या सगळ्या गोष्टीवरती तोडगा काढण्याकरता, त्यांना मदत करण्याकरता मी अ, आज हे प्लॅटफॉर्म रेडी केलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही अ, जे चांगले लोक आहेत त्यांना टेंडरमध्ये कामं करायचे आहेत, त्यांना माहीत नाही त्यांना आम्ही माहिती देणार, किंवा जे पहिल्यापासून टेंडरिंग करतात पण त्यांचे टेंडर जाणून बुजून साईडलाईन केले जातात टेक्निकल ग्राउंड्समध्ये, तर ते क- त्या त्यासाठी लीगल टीम आम्ही रेडी केलेले आहेत, ते त्यांना हेल्प करणार आहेत आणि त्यांचे जेवढे टेंडरिंग कामं आहेत अ, त्याच्यामध्ये मदत होईल. आणि अ, ब- यास एक्झाम्पल म्हणून आम्ही सुद्धा आता आमचे सहकारी जे आहेत ते वेगवेगळ्या फील्डमध्ये आहे, कोण इंजिनियर आहे, कोण इलेक्ट्रिशियन्स आहेत, गेल्या पाच वर्षापासून ते कामं करतात, तर सरकारी कामामध्ये ते सुद्धा टेंडर करणार आहेत. आणि या टेंडरमध्ये जेव्हा आम्ही टेंडरिंग करू किंवा आम्ही टेंडर घेऊ तर त्या टेंडरमध्ये आम्ही एकही रुपयाचा भ्रष्टाचार करणार नाहीये. आणि जेव्हा भ्रष्टाचाराचा विषय आमच्या समोर येईल ते माध्यमांसमोर आणि लोकांसमोर या प्लॅटफॉर्म माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहे.
शिपायापासून अधिकाऱ्यापर्यंत पैसे दिल्याशिवाय ते जे टेंडरिंगचं जी फाईल आहे ती पुढे सरकत नाही, ह्याला तुम्ही कसं रोखता?
ब- नाही असं याकरिता ना आता काय होतो, जेव्हा आम्ही कुठलाही विषय अ, अभ्यास केल्यानंतर त्याला एक्सपोज केल्यानंतर माहिती अधिकार अंतर्गत आम्ही कोर्टात जातो, तर कोर्ट आम्हाला म्हणतं की तुम्ही अ, पुरावे आणा किंवा तुम्ही अफेक्टेड पर्सन आहे का, तुम्ही का टेंडर भरत नाही म्हणून. तर म्हणून आम्ही पहिल्यांदा आम्ही सुद्धा टेंडर भरणार आहेत. आणि जेव्हा जेव्हा या गोष्टी, जेव्हा शिपाई आमच्याकडून पैसे मागतील ते सुद्धा आम्ही एक्सपोज करू, कोण कुठे काय करतायत ना हे अ, माहिती देण्याकरता आमच्याकडे स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्याशिवाय आम्ही ते माहिती देऊ शकत नाही ना. आता थोडक्यात काय आहे, आम्हाला माहित आहे बरोबर, पण ते प्रूफ नाहीये किंवा त्याला आम्ही अफेक्टेड पर्सन नाहीये, तर म्हणून त्याला काही जास्त वाव मिळत नाही. आणि हे रोखण्याचा जो प्रयत्न आहे आमचा तो कुठेतरी आम्हाला खूप वेळ लागतोय या सगळ्या गोष्टी. आता आम्ही अ, का नाही करायला पाहिजे, म्हणजे आम्ही अ, चांगल्या लोकांनी चांगल्या पद्धतीने पैसे कमवणं आणि गुणवत्तेने म्हणजे चांगल्या पद्धतीने अ, ब- जे काय रस्ते हे अ, ब- कामं झाली पाहिजेत हे आमची अ, भूमिका आहे. तर चांगल्या लोकांनी चांगलं काम करत असतील तर त्यांना सुद्धा मदत करू. अधिकारी त्यांच्याकडून पैसे मागत असेल म्हणजे कॉन्ट्रॅक्टरनी प्रामाणिकपणाने कामं केलेले आहेत तरी सुद्धा त्याचे पैसे अडकवण्याचा प्रयत्न करत असतील तर तरी सुद्धा आम्ही त्यांना मदत करू, अशी अ, आजची आम्ही
जो हस्तक्षेप आहे तो तुम्ही कसा रोखता?
हा बघा सर, आता ते अ, अ, जे अ, ब- राजकारणी आहेत ते ते मोठ्या प्रमाणे त्यांचेच कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांचेच लोक आहेत. जेव्हा आमच्या कॉन्ट्रॅक्ट किंवा आमच्या चांगलं कामं करणारे लोकांचं मध्ये ते पडत असतील तर ते ज्या पद्धतीने रिॲक्ट करतील त्याच पद्धतीने आम्ही त्यांना जबाब देऊ, पण कायदेशीर मार्गाने जबाब देऊ. जर ते धमकी देत असतील तर आम्हाला माहिती आहे त्या धमकीला कसं आम्हाला अ, जबाब द्यायचा आहे आणि ते एक्सपोज सुद्धा करू आम्ही. आणि त्याच पद्धतीने कोणी टेक्निकल ग्राउंडमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलं त्यांनी, त्या अधिकाऱ्यांनी, तर ते सुद्धा आम्ही त्याला एक्सपोज करून माध्यमांसमोर एक हे करू. आणि जे कोण नावं बाहेर येतील की याचा माणूस आहे ते लोकांपर्यंत पोहोचवू ना आपण. तर त्या लोकांना जेव्हा या गोष्टी माहिती पडल्यावर ते लोक पण समजून घेतील की बाबा हा माणसाचा हा काम आहे, यांनी याच्यामध्ये हा पण पैसे खाल्लेत म्हणून. आणि लोकांना जेव्हा समजून येईल तर विद्रोह क्रिएट होईल आणि त्याच्यामध्ये काम होईल असं आमचं अपेक्षा आहे. आणि ही लढाई मोठी आहे. मला इतर सर्व मराठी तरुणांना आणि कॉन्ट्रॅक्टर्स यांना सांगायचे, ज्यांची इच्छा आहे, ज्यांची मेरिट आहे पण त्यांना कामं मिळत नाही, त्यांनी आम्हाला संपर्क करावं. आम्ही नक्कीच त्यांना ज्या मदत करता येईल ते आम्ही हंड्रेड पर्सेंट मदत करू. एकत्रने चांगल्या पद्धतीने कामं करूया, चांगलं पैसे कमवा, चार पैसे मराठी लोकांनी पण पैसे आपले समाजातली लोकांनी चांगलं ज्यांची विचारधारा आहे त्यांच्याकडे पैसे आले पाहिजेत. या संदर्भात आम्ही हे काम आज करतो.